आता काय ऑप्शन नाही आहे, हे सगळं असं भरून टाकलंय. बाकी थांबा आता. पाच अंडी आणली होती, त्यातल्या तीन अंड्यांचा असा एकत्र भुगा झाला सांडून, आणि आता हे दोनच चांगले राहिलेत. म्हटलेलं की दोन अंड्यांचं आणि दोन दोन अंड्यांच्यात एक तिखट एक मिठाची हिला पोळी करावी, पण आता काय, ए ते टाकू नको त्याच्यात सगळं सरक. काय आता हे कास का ग कसं तुझ्यामुळे फुटलं की नाही हे? काय करायचं आता ह्याचं, काय करू? होय हसू नकोस, हे सांडलंय, काय करायचं ह्याचं? होय सांग की काय करायचं? हात नको घालू, ते खराब आहे, सरक, सांडलेलं आहे. मला सांग आधी, इकडे बघ, काय करू ह्याचं, काय करू सांग की. हा काय करू ह्याचं सांग. हा सांग सांग, हे काय करू ह्याचं आता? हे फुटलं ह्याचं काय करू? हे सांडलंय इकडं असं, ह्याचं काय करू? मागे सरक. नाही नाही, तू सांडलंय त्याचं काय करू ते सांग. काय नाही नाही,
मी नाही सांडले.
हा मग कोण कसं काय पडलं ते, कसं काय पडलं सांग ना. तू मनानेच पडलं का आपोआप असं असं जादू झाली आणि फुटलं का? जादू होऊन फुटलं का? हम्म कसं कसं फुटलं सांग बरं जरा, एक्सप्लेन कर मला. कशी फुटली ते अंडी, कशी फुटली ते अंडी सांग ना. अशी तुला असं तुला असं बुक करू का? हा इडलीवाला अण्णा, डोसावाला, इडली वडा सांबर, कुत्ती कुत्ती पाय, क्युटी पाय म्हणलं, क्युटी कुत्तू, क्यूटू क्यूटू म्हणलं, क्यूटू. ए गप, एकतर अंडी फोडलेत सगळे, अभ्यास कर पटकन. माझं ते भाकरी आणि अंड्याची पोळी बनवून होईपर्यंत हे सगळं फिनिश झालं पाहिजे.
दादाने दिलं
हा ते स सगळं कुणी पण देऊ दे, तू पहिले तो अभ्यास कंप्लीट कर.
मला ना माझे
त्या अंडी काय करू सांग मला आधी, ते फुटलेलं काय करू? हा फुटलेलं काय करू?
टाकून टाकून दे.
टाकून देऊ? पैसे दे मला त्याचे,
नाही नाही नाही.
दे दे ना घुंगरी. चला आता काय, शीट मॅन. कधीच्या काळात ना करावं म्हणलं. आम्ही नाही घरी करत ॲक्च्युली, मी नॉनव्हेज नाही बनवत घरी, इथं व्हेजच बनवते. नॉनव्हेज वगैरेचा प्लॅन बऱ्यापैकी
आता लागलं माझ्या पायाला.
सांडलेलं असं इथं सरक जरा नीट बघून, घरात पण सांडलेलं दिसतंय ते, मागाशी इथंच पडलं ना. तर आम्ही बऱ्यापैकी एकतर घरी आईकडे गेलो तर, नाहीतर मग बाहेरच शक्यतो, किंवा मग अपर्णाच्या घरीच खातो. आज कौतुकानं म्हणलो, कौतुकानं चला अंड्याची पोळी करूयात मस्त मध्ये. बुर्जी करायचाच प्लॅन होता, बट आता काय होणार नाही तेवढ्यामध्ये.
मम्मा पुढची कर ना.
आता दोनच राहिलेत अंडी, तीन अंडी तर गायब झाली. चला भाकरी बनवूयात बाजरीची मस्त. ज्वारीचं पण पीठ आहे, पण आता मला असं वाटतंय त्याच्या भाकरी जास्त येणार नाही, खूप दिवस झालं असं इरी गेल्यासारखं झालंय ते. गरम पाणी टाकून मळल्यानंतर होतं, पण बाजरीचीच करूयात.
मम्मा गरम पाणी दे
नाही अजिबात काय मागायचं नाही मला, मी चिडली आहे, खूप जास्त चिडली आहे मी, खूप जास्त चिडली आहे मी.
हं.
असंच असतं आमचं. मग मी मारते पण, कधी कधी ओरडते पण, हे पण, पण ते कसं असतं आता काय करणार काय करणार काय, म्हणजे पडलं तर काय हाणून मारून ते अंडे माघारी तर येणार नाही आहे ना, बरोबर की नाही. आणि कसं असतं की लाड पण तेवढाच असतो, प्रेम पण तेवढंच असतं, काळजी पण तेवढीच असते, चिडणं पण तेवढंच असतं. कारण ज्या त्या गोष्टी ते ते जेंटल Parenting बिन ठरवून तसला प्रकार आपल्याकडे नसतो. माझ्या बऱ्याचदा तुम्हाला लोकांमधून विचारत असतात की बाबा म्हणजे असं होतं कधी कधी की अरे किती लाड करते तिचं तू, उद्या जाऊन ती तू, मी नाही लाड करणार तर कोण करणार ना तिचा लाड.
मम्मा अ ना अ
काय
थोडं गरम पाणी गरम.
कधीतरी गार, कधीतरी फ्रीज मधलं, कधीतरी गरम असं पिलं तर सर्दी होते. सो नाही तर बऱ्यापैकी असतं की एक असतं ना की आपण एकमेकांना जज करतो पेरेंटिंगवरून, म्हणजे लोक जज करतात, इवन दो आपलेच घ म्हणजे फॅमिली मेंबर्समधून असेल, रिलेटिव्ह कोणी पण, की
मम्मा मला पिचकारी दे ना ग. खोटं खोटं खेळते.
नाही नाही नाही. तर मग ते असं असतं ना की म्हणजे आपण थोड्या एक कसं असतं की दिवसात चोवीस तास असतात बरोबर, आणि कंटिन्यू आपण आपल्या बेबीसोबत आपला आपण सोबत असतो, आपण त्याला वाढवत असतो. आणि एका आईला शिकवायची गरज नसते की तिने त्याला त्या बाळाला कसं वाढवायला पाहिजे. बट लोकांचं असं होतं की बऱ्याचदा की इतकं लाड करतेस वाया जाईल, मोठं झाल्यानंतर तुझं काय ऐकणार नाही, तुझं काय तर कसं करणार काय करणार. आत्ता सध्या लाड करणं म्हणजे ठरवून नाही नसतात त्या गोष्टी की लाड करायचे आपल्याला म्हणून. बट ऑब्व्हियसली ते लहान आहे, चार साडेचार वर्षांचे, लाड आपण नाही करणार तर गावातले लोक शेजारचे पाजारचे लाड करायला येणार नाही बरोबर. आणि ते समोर दिसतंय की मागते तेच दिलं गेलं किंवा इतकं सगळं आणते करते, कुणासाठी कुणासाठी करतोय कुणासाठी. मग म्हणजे ठीक आहे नाही म्हणायला शिका. अरे जेव्हा तेव्हा ज्याचं त्याला माहिती असतं. आता असं पण होतं बऱ्याचदा कधी कधी की कधीतरी अपर्णा असेल किंवा कोणी, बऱ्याचदा मी तिला ओरडते वगैरे, मग ओरडू नको हे नको, तिला माहिती आहे की बाबा हां की आपली बहीण किंवा म्हणजे जे आपल्या आपण कसं सांभाळतोय. पण ते थर्ड पर्सन जे कोणी असेल तर समोरच्या व्यक्तींना माहिती नसतं. मग लोकांचं कसं होतं असं बऱ्याचदा की काय बाबा एवढी एवढीशी पोरगी तिला पण ओरडतात, तिलावरती पण असं, पण त्या मुमेंटला ते गरजेचं असतं. आता ठीक आहे, कसं असतं की एखाद्या झाडाला जेव्हा तुम्ही पाणी घालता बरोबर, तर पाणी घालणं आणि खत घालणं गरजेचं आहे झाडाला. That doesn't मीन की डझंट मीन की बाबा तुम्ही नुसतं पाणीच घातलं पाहिजे झाडाला कंटिन्यू, म्हणजे झाड खूपच मोठं होईल, किंवा सारखंच खत घातलं पाहिजे, जळून जाईल ना ते खूप जास्त हे केलं तर, बरोबर. सो ज्या त्या गोष्टी जशा तशा झाल्या पाहिजेत तेवढं ओरडणं, दाब दबाव म्हणतात की जरा थोडा दबावात ठेवत जा. वाय म्हणजे ठरवून दबावात ठेवणं होऊ शकत नाही. आता हां, एखादी गोष्ट तिने जर चुकीची केली, मला दिसतंय तिने पाडले फोडले, समज देऊ शकतो आपण की का पाडलं, असं पाडलं तर ते फुटलंय, तर ते सांगू आता फुटले फुटले ते गोष्ट ठीक तर होणार नाही आहे, बरोबर. बट असं जर काही केलं की उलटं बोलणं असेल काय असेल, तिथे बाय डिफॉल्ट मग कधी वेळ आली तर आपल्याला हातही उचलावा लागतो, ऐकतच नाही आहे, हेच होत नाही आहे. इग्नोर the मागचा फेस पॅक तो आणून खूप दिवस पडलाय, तर त्याला लावून त्याचा वापर बिपर मी करत नाही तेवढा वेळ नाही. महत्त्वाचं म्हणजे ते लावून पंधरा मिनटं थांबायचं, तेच लय जीवावर येतं माझ्या ते. तर सो काय आहे की भाजी करत करत तुम्हाला एक्सप्लेन करते मी, वेट, कारण माझ्या पोटाला भूक लागली. <laughs> हां, तर मी काय म्हणत होती की एक झाडाला पाणी घातलं तर ते जळून जाईल, बरोबर. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला ज्या त्या वेळेनुसार तुमच्या मुलांना जसं तसं बिहेव करायला लावायला लागणार आहे. बोल ना,
मला ते पीस खायचे ना.
अभ्यास अभ्यास करून घे पहिले, माझं हे होईपर्यंत पटकन.
मम्मा, अ, अभ्यास केला देते.
हा देते. सो ते तुमच्याकडेच हट्ट करणार आहे, ते तुम्हालाच विचारणार आहे की मी म्हणजे असं आता सिम्पली तुम्ही जर आता बऱ्याचदा आपलं काय होतं, रॅट रेसमध्ये चाललो आहेत आपण, रॅट रेसमध्ये की आता की शरूला म्हणजे एखाद्याला जर येते की एबीसीडी येते, एक दोन येते, तिला येत नाही, मग आपलं असं कसं होतं, अरे हिला येत नाही, हिला येत नाही, मग चिडचिड होते बऱ्याचदा, होते होते ह्यांची की अरे एवढं शिकवून पण आपण शाळेच्या फीज भरतोय, हे ते असू शकतं ना की तुमच्या मुलाचं स्पेशलाइज जे काही स्पेशलायझेशन नाही म्हणू शकत, पण जे काही इंटरेस्ट आहे तो आत्ताच तुम्हाला समजणार नाही, तो नंतर असू शकतो. आता तुम्ही स्वतःचे एक्झाम्पल्स घ्या, तुम्हाला काही गोष्ट आवडत नव्हती, काय आवडत होती वगैरे, आणि पहिले कसं होतं की लोक म्हणतात की आपल्या पण आईवडिलांनी आपल्याला मारलंच की मग असं लाड नाही केले, काय नाही केले. आताची जनरेशन खूप फास्ट आहे, त्यांना कळतं तुमच्या भावना, तुम्ही कुठल्या ह्याने त्यांना बोलताय, चिडताय, रागवताय, काय करताय, सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे जे काही आहे त्या गोष्टी कलेकलेनी त्यांच्या घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. मी असं नाही म्हणणार की लाडवून ठेवा तुम्ही आणि ऑल, पण असं हे नाही म्हणजे कुठल्या गोष्टीचं ओव्हर एक्सपेक्टेशन्स म्हणतो की आपण त्यांनी असंच वागलं पाहिजे तसंच, नो, ते बेबी आहे छोटं, सो त्यांनी कसं वागवायचं काय वागवायचं हे आपण नाही ठरवू शकत. ठीक आहे, आपण काय करू शकतो, एकच गोष्ट की आपण संस्कार देऊ शकतो.
की बाबा चांगलं कसं वागायचं असतं, चांगलं कसं बोलायचं असतं. आता ते रडलं पडलं काही झालं, ते व्यक्त होण्याची पद्धत आहे त्यांची रडणं आणि ह्या सगळ्या गोष्टी. आपण चिडतो, आपण रागवतो, हे आपली व्यक्त होण्याची पद्धत आहे, बरोबर. त्यांचे सिम्पल एक्सपेक्टेशन्स काय असतात बेबीच्या, की तुम्ही जवळ घ्यावं. त्याचा अर्थ असा नाही की ते ओव्हर पॅम्परिंग आहे आणि वयच ते, त्याच्यामध्ये त्यांचं जगच तुम्ही असता, तुमचं जगच ते असतं. सो असं कुणी जरी तुम्हाला म्हटलं ना, सांगायचा उद्देश हाच की बऱ्याचदा मला डी एम्स पण येत असतात की ताई तू खूपच लाड करते, बऱ्या तर थोडंसं तू असं हे कर. आणि ते असणं पण साहजिकच आहे प्रत्येकाचं की एक कन्सर्न असतो की बाबा पोरं वाया जायला नको. पण हे एज नाही आहे की म्हणजे ते वाया जातील की काय करतील अँड ऑल. त्यांचं अजून खूप मोठं फ्युचर पुढे बाकी राहिले, बरोबर. त्या ह्याच्यामध्ये तुम्ही आत्ताच जर बर्डन टाकलं की तुम्ही असंच वागायला पाहिजे, तुम्ही तसंच, त्यांना त्यांच्या पद्धतीनं वाढू द्या. आपण फक्त करू शकतो मॉनिटरिंग, की कसं वागाय वागणं हे शिकवणं आणि ऑल सगळ्या गोष्टी. पण प्रत्येक वेळेस असं हुसकन अंगावरती जाणं किंवा सारखं मारणं चिडणं हा उपाय नाही असू शकत आहे. हं? आता आपल्याला पण जर कोणी असं खापी नाही म्हटलं, काय झालं, आपल्याला बरं वाटत नसेल आणि आपण ते सोडून दिलं की आपल्याला जम म्हणजे कोणी विचारत सुद्धा नाहीये, तर आपल्याला चिडचिड होते, आपल्याला पण राग येतो की अरे म्हणजे माझी काही किंमतच नाही. तसं त्यांच्या पण एक्सपेक्टेशन्स असतात की तुम्ही समजून घ्यावं. मारहाण करून सारखंच ओरडून गोष्टी होत नसतात, ठीक आहे. सो बघा तुम्ही, तर मी तरी सध्या तिच्यासोबत जे वागते, आता तुमचं बऱ्याचदा प्रश्न होते की कसं बिहेव करतात, ती कशी ऐकते, तिला तिच्या पद्धतीने मी हे करते. ती जर म्हटली ना मला एखाद्या दिवशी मम्मा मला अभ्यास नाही करायचा, मला हात दुखतोय, नको करूस. आपण जेव्हा तुझा हात कधी, हा ठीक आहे उद्या करा.
हे ना दुपारी करते.
सो केलंच पाहिजे, झालंच पाहिजे, नको.
हे काय बघ बरं.
हम्म? कुठलं झालंय की बेबी, छान आहे.
हे
Find odd numbers, odd numbers.
odd number.
तर ते असं आहे की तुम्ही त्यांच्या वेनं होऊ द्या. त्यांना हे नाही कळत की आपला पहिला नंबर काय असतो, दुसरा नंबर काय असतो, तिसरा नंबर काय असतो, किंवा पेरेंट्सची प्रेस्टीज काय असते. बऱ्याच पेरेंट्समध्ये स्कूलमध्ये मी बघते, बऱ्याच स्कूल्समध्ये की आपला मुलगा खूप जास्त असा हुशार व्हावा, त्याचा नंबर यावा, मग आपलं नाव व्हावं, ह्या एक्सपेक्टेशन्सनीच खूप साऱ्या गोष्टी असतात. बट नो, म्हणजे माझं सिम्पल म्हणणं आहे, मी तिच्या टीचर्सला पण बऱ्यापैकी सांगितलेलं आहे की मला तिचे नंबर्स नको आहेत, की तुम्ही मला म्हणजे मला छान वाटावं की तिचा पहिला नंबर आला, तिचा दुसरा, तिचा येतोच, की असं नाहीये, पण मला ते नको आहे की आलाच पाहिजे किंवा मला मी पण हॅपी व्हावं तिने म्हणून नाही. तिला जे जमतंय ना तिनं तिच्या तिच्या वेनं करू द्या, फोर्सफुली नको.
सर्कल ऑड नंबर कुठला येते?
अजून खूप लहान आहे ती. आणि मोठी गोष्ट, हम्म?
हा.
फोर नाही बेबी, फाईव्ह आहे. हां, फाय नंबर आहेत फक्त. ऑड नंबर म्हणजे आता ह्याच्यामध्ये फक्त फाय नंबरच ऑड आहे इकडे, त्याला राऊंड करा, बाकी सगळं ते करा आणि फक्त फाय फाय नंबर जे आहेत ना त्याला हे करा. हे बाकीचे सम नंबर आहेत टू एट सिक्स ते नंबर. सो फायला फक्त हे सगळे राऊंड काढा, फक्त फायला. हा मम्मा येते नाही तर मम्मांना आपण करूया झाल्यावरती. मम्माची भाकरी झाली ना, मम्मा
हा मम्मा पीस काढते.
हा
पीस खाते.
पडलं होते, उचलून ठेव. तर हे सगळं असं आहे. सो त्यांच्या कलेनी कलेनी होऊ द्या. त्याचा अर्थ असा पण नाही की नुसतं लाडवून ठेवा. कुठे जिथे गरज असेल तिथे ओरडलं पाहिजे, थोडा धाक असला पाहिजे. तर सारखंच सगळ्या गोष्टी तुमच्या मनाने कराव्यात असे नाही, बरोबर. सो आणि काय मोठे आता लगेचच तिला जस्ट आता तर चार साडेचार वर्षाची, हळूहळू तिला जमेलच की की बाबा एक दोन कसं असतं किंवा वन टू जे पण काही आहे की कसं लिहायचं असतं, कसं करायचं असतं. आपण कुठे मोठे असे आता माझ आपले एज्युकेशन होऊन सॅन ते पण थिटा कॉस खरं त्याचा वापर केला का आयुष्यात कधी तुम्ही कुठे वापरायचं काही नाही ना. सो हळूहळू मुलांनाही गोष्टी जमतील, फक्त त्यांच्यावरती बॉदरिंग नको की असंच झालं पाहिजे हे ते. मी इवन झोपण्याच्या ह्याच्यात पण आहे ना असं टाइम टू टाइम कुठल्याच गोष्टी नाही आहेत की इतक्याच वाजता झोपलंच पाहिजे, इतक्याच वाजता खाल्लंच पाहिजे. सिम्पल ह्या ह्याच्यामध्ये मोबाईलची सवय कसलीच नाही आहे की कार्टूनच बघितलंय त्याशिवाय जेवलंच नाहीये. पहिलेपासूनच असं नाहीये. नाही खात ना नको खाऊ, तुला जेव्हा भूक लागेल.
मम्मा पाणी भरून दे.
नाही नाही खोटं खोटं खेळायचं ठरलेलं, पाणी नाही भरायचं. आत्ताच आपलं ठरलं ना डिस्कशन की आपण खोटं खोटं खेळणार आहोत. सो पाणी नाही भरायचं त्याच्यात. काय सांगितलं मी? पाणी नाही भरायचं. नाही नाही घरात ह्या टायमिंगला होळी नाही खेळायची आपल्याला. मी जे सांगितलं ते सांगितलं. आता आता हे चालू आहे तर ते आता लक्षात येईलच तुमच्या काय होतंय काय नाही ते. मी काय सांगितलं की आता आपण घरात आहोत. कुठे? मग घरात पाणी खेळतात का?
नाही.
नाहीत खेळत. त्याच्यासाठी बाहेर जावं लागेल ना. पण आता रात्र झाली ना, सो आता नसतं जायचं ना.
मग खोटं खोटं.
हा खोटं खोटं खेळ असं. हा सिम्पल आहे, खोटं खोटं खेळ बाबू. ओके नाही? मम्मा पण ओरडणार नाही आणि तुझं पण खेळून होईल. ओके नाही? समजतात पोरं, आपल्याला समजून सांगता आलं पाहिजे. आता बऱ्याचदा होतं की काही काही मुलं ऐकतच नाहीत, ऐकतच नाहीत. असं ऐकलंच पाहिजे हा हट्ट पण नकोय. म्हणजे कधी कधी गोष्टी let it be करा. रडतायत ना रडू द्या, किती वेळ रडतील, रडतील रडतील गप्प बसतील. असं लगेचच ओ ये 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 ते नाही करत मी. मी म्हणजे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते मी की मी तो प्रकार नाही करत की हे आणि एकदम असं लाडून की नाही का रडलंच नाही पाहिजे. ती पडली तरी पण होतं की नाही आपलं असं, म्हणजे असं एखादं जर बाळ पडलं, कसं काय पडलं, काय झालं, नो पडू दे, खेळतंय ते पडणार लागणार, त्याच्यासाठी पॅनिक व्हायची गरज नाही.
पडतंय, उठून उभं राहील, खेळेल, अगेन पडेल. हा आपण नाही पडलो, पडलोच ना, लागलंच ना. त्याशिवाय आता सायकल खेळताना जर ती पडेल म्हणून जर मी सायकल खेळायलाच दिली नाही तर तिला सायकल येईल का? नाही येणार. सो आपण आपल्या गोष्टी आपल्या हातात असतात काही गोष्टी की आपण कशा रिॲक्ट करायच्या, कशा बिहेव करायच्या. हां, आता एखाद्या वेळेस जेव्हा आपणच ओरडतोय त्यांना, आपणच काही गोष्टींमध्ये असं हे करतोय आणि तशा वेळेस समोरचं आप म्हणजे तेव्हा ते जेव्हा तिला मी कधी ओरडते किंवा असं एकदम हात वगैरे हे करते तेव्हा ते अशी माझ्याकडे एकदम मासूम ह्यानी बघत असते. पण ओरडून झाल्यानंतर मी पुन्हा जवळ घेऊन सांगते की हे चुकीचं होतं, असं तू नव्हतं करायला पाहिजे. Then she is like she was like sorry mamma, मी परत असं नाही करणार, माझं चुकलं मम्मा. आता मगाशी पण मला असं जाणवलं की तिने असं ते फोडलं आणि नाही म्हणतीये, लगेच तिचं असं झालं थोडंसं असं मी ओरडू शकले असते की काच फोडलं, कसंच फुटलं, बट it's okay. ती खूप लहान आहे, तिच्या हातून ती गोष्ट पडली, फुटली, कदाचित माझ्याही हातून फुटली असती, मग मला कोणी मारलं असतं? नाही ना, बरोबर. मी स्वतःलाच असं हे मी काय केलं असतं, अरे फुटलं, माझ्या हातून निसटलं, माझं लक्षच नव्हतं. ती एक्सप्लेन नाही करता येते ना. जी आपण जेव्हा काही गोष्टी चुकीच्या करतो तर आपण एक्सप्लेनेशन देऊ शकतो की हे असं झालं, ते तसं झालं, हे असं. जी छोटी मुलं असतात ती तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत की त्यांच्याकडून का चुका घडल्या. त्यांची जी एक्सप्लेन लँग्वेज काय असते, रडते. मग आपण काय करतो, चुका करतात, रडतात आणि खुशाल नाटके चालू आहे हे ते. माझ्याकडून पण बऱ्याचदा चिडचिड होते, होत नाही अशातला भाग नाहीये, होते, पण असं हे नाहीये. आणि बऱ्याचदा आपण आपण मुलं सांभाळत असताना पण कोण काय म्हणल, लाड होतोय का, जास्त लाडच करता, जास्तच लाडवून ठेवलंय, किंवा तुम्ही खूपच स्ट्रिक्ट आहात, इतकं स्ट्रिक्ट नसायला हवं तुम्ही त्यांच्या बाबतीत. कोणाचं काही डोक्यात घेऊ नका, नातेवाईक असो, घरातले असो, बाहेरचे असो, ज्याला त्याला ज्या त्या सिच्युएशननुसार माहिती असतं. आता एका सिच्युएशन, एका इन्सिडन्सवरून कोणी तुम्हाला जज नाही करू शकत. बऱ्याचदा असं होतं, मी गार्डनमध्ये वगैरे तिला घेऊन जाते, फॉलोअर्स असतात, आणि मला हेही माहिती आहे की एखाद्याचं मला माहिती पण नाही की ते आपले फॉलोअर्स आहेत नाही आहेत, बट नोटीस करतात लोक तुम्हाला की आणि ओळखत असतात. अशा वेळेस जर तिने एखाद्या गोष्टीचा हट्ट केला नाहीच म्हणून नाही कळलं, तिने वेड्यासारखं वागलं, बट ऑब्व्हियसली मी ओरडते, ओढत ओढत घेऊन येते. आणि अंग टाकून जर एखाद्या गोष्टीचा हट्ट केला की हे घेऊन दे, ते घेऊन दे, नाही एम्बॅरेस फील करत मी किंवा वाईट वाटू दे, रडते रड, तू पण रड, मी बसते निवांत इथं बघत, ऑटोमॅटिकली उठते. मग मम्मा हे नाही तर हे दोन्हीतलं काहीतरी. मग आपण जर समजून सांगितलं किंवा ते जर ठीक असेल की बाबा हा चला हे एवढं आपण करू शकतो तर ते मी करते, आणि नाही जमत तर मी नाही ऐकत की तू माणसांच्या ते पब्लिक प्लेसमध्ये तू काही कर गोंधळ, मी रेडी आहे तुझा गोंधळ सहन करायला.
सो हे असं असतं आता काय, किंवा काही काही वेळेस असं असतं की खूपच असं प्रेमानं ह्यानी आमचं असं चाललेलं असतं, मग तेव्हा पण की बाबा किती लाडवून ठेवली, एकटी पाहते म्हणून पोरीला असं वळण राहील का, हे राहील का, ते बघू नंतरच्या नंतर. आत्ता जे काही एज आहे त्यांचं, त्या एजमध्ये महत्त्वाचं आहे की ज्या त्या सिच्युएशननुसार तुम्ही ज्या त्या पद्धतीनं त्यांच्याशी वागलं पाहिजे, ना की ठरवून की मला तिला हुशारच करायचं आहे. मला इवन माझं असं माझं कोणी म्हटलं ना, म्हणजे तिचं काय असं पुढचं मोठं झाल्यानंतर तिला जे वाटेल ती ते करेल, ठीक आहे. इथपासून असतं की तिला असं एकदम प्रेमानं जप, म्हणजे ती कधी अशी तुझ्या तुला हे करणार नाही. नो, त्या अपेक्षा करून जर मी चालत राहिली तर मी नुसती पॅम्परिंग करत राहील, बाळ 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 क्युटी क्युटी क्युटी, असं नाही चालत बाळांनो. इकडे असं आहे की ठीक आहे, माझं कर्तव्य मी पूर्ण करतेय एक आई म्हणून किंवा ती माझं बाळ म्हणून, जे सगळ्याच मम्म्या करतात, त्याच्या मागे रिझन नसायला हवं. उद्या जाऊन मोठे होऊन जर तिला वाटलं तिच्या ह्याने तिचं काय आता होतं ना असं की बाबा आई वडिलांनीच काय केलं मग मुलं पण, तुम्ही किती ते तुम्ही आत्ताच तुमच्या बेबीजला जज करू शकत नाही की कुणावरून कोणावरून, ज्याचं त्याचं नेचर असतं. आणि आप सिम्पली आपले आई वडील किती सिम्पल साधे होते, आपण राहिलो का साधू? नाही राहिलो. सो वेळ ठरवते ह्या सगळ्या गोष्टी की कुणी कसं होणार, कोण कसं करणार, काय करणार, त्याच्यात आपल्या हातात नसतात की आत्तापासूनच आपण त्याला बांधून ठेवा म्हणजे ते नीट वागेल. कितीतरी घरांमध्ये स्ट्रिक्ट लोक असतात, आई वडील स्ट्रिक्ट असतात, तरी पण त्या घरांमध्ये मॅटर होतात. आणि कितीतरी ह्याच्यामध्ये फ्री फ्रँकनेस सगळा असतो आणि ती एकदम शांत हे ते गोष्टी. सो महत्वाचं काय तर हेल्दी एन्व्हायरमेंट. कधी ओरडताही आलं पाहिजे, कधी तेवढंच प्रेम, तेवढंच रागवणं, ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेला निडेड आहेत तशा. म्हणजे गरज असेल तर पाणी द्या, गरज असेल तर खत द्या, गरज असेल तर त्याला कलम करा, ह्या सगळ्या अशा गोष्टी असतात. जेवढं तुम्ही वाढवाल प्रेमानं लक्ष देऊन किंवा त्याच्या त्याच्या वेनं, तसं तसं त्यांची जी बुद्धी आहे, जे काही त्यांचं तुमच्यासोबतचं बॉन्डिंग आहे ते हे होत राहतं. आता ह्या ह्याच्यामध्ये माझं किती वेळचं झालं मी तुमच्याशी बोलते, तिला हे माहिती आहे की आपली आई काय करतीये, आपली आई व्लॉगिंग करतीये, आपली आई काहीतरी माहिती सांगते. ह्या ह्याच्यामध्ये हार्डली ती एक दोन वेळेस मला डिस्टर्ब म्हणू शकत नाही की असं नाही की डिस्टर्ब केलं तिने मला, नो. ती तिचे प्रश्न घेऊन किंवा तिला जे काही माझ्याकडून हवं होतं ते विचारायला आली, त्याला हो किंवा नाहीच उत्तर मी दिलं, ते गेली. आता तिचं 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 जे आहे तर ते खेळणं चालू आहे. बेबी कुठं are you doing baby? काय खेळतीये?
पिचकारी.
हां, तर मग हे चालू आहे तिचं. आता असं नाही की बाबा आई इकडे बघतीये, आईचं मोबाईलमध्येच लक्ष आहे, मग तिचं पेरेंटिंग त्या पोरीवरती लक्षच नाही. नो, गेले पंधरा वीस मिनटं झालं आपण जे काही बोलत असेल त्या ह्याच्यावरून मला कुणी जज करूच शकत नाही की तुझं सतत मोबाईलमध्येच असतं. दिवसातले चोवीस तास असतात, ह्या चोवीस तासांमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या प्रायोरिटीज माहिती असतात की कोण कधी काय कसं वागतंय, काय करतंय, बरोबर. सो तुम्ही तुमचे बेबीज, तुम्ही जर मदर असाल किंवा तुम्हाला कोणी असं जज करत असेल तुमच्या बेबीच्या बिहेवियरवरून की तुझं पोरगं आगावच आहे, तुझं पोरगं किंवा लय शांत आहे, किंवा तुझं पोरगं खूप गुणी आहे, तुझं पोरगं खूप खोडील आहे, नका लक्ष देऊ. किंवा त्याच्यावरून तुमच्या मुलांना चिडायला की मला तुझ्यामुळं कोणीतरी असं म्हटलं. ज्याचं त्याचं नेचर असतं, जे ते लोक तुम्हाला नाही ठरवू शकत एका एका छोट्या छोट्या इन्सिडेंट्सवरून की तुम्ही तुमच्या बेबीजला काय संस्कार देता किंवा तुम्ही तुमच्या बेबीजसोबत कसं वागता, नाही ठरवू शकत कोणीच. सो तुम्ही जसं तुम्हाला वाटतंय, जे तुमचं जग आहे ते. बेबी दोन मिनिट, मम्मा काहीतरी
कुठलंय बघ बरं.
काय अडकलंय बाळा
बघ ना.
बघू. बेबी तूच टाकला आता, मी बघितलं होतं, खरं सांग, मी बघितलं होतं तूच टाकताना. मम्मा नंतर काढून देते, आता मम्मा भाकरी करते ना नंतर. हम्म?
हा.
हा, मी आवाज देते, झालं की आपण जेवण करूया. हा होय ग, तुला आधी देऊया, आधी देऊ तुला भाकरी झाली खायला की मग सोबत जेवायचं?
हा.
हा सोबत जेवायचं?
हा.
हम्म कसं तू सांग.
अं, सोबत जेवायचं.
एक देऊ का तुला भाकरी खायला? जेवून घेते का तू माझं होईपर्यंत इथलं? हम्म काय करू, सोबत जेवायचं का देऊ तुला लगेच?
नाही, सोबत जेवायचं.
सो ह्या ज्या छोट्या छोट्या मुमेंट्स असतात हे ज्याला त्याला माहिती असतं. सो कुठेतरी तुम्ही बघताय, कुठेतरी रील दिसतीये किंवा काय, हे सगळं तर आहेच, ते तर चालूच असतं, पण त्याचा ॲडिक्शनशी ह्याच्याशी काही संबंध नाही. माझा मोबाईल तिकडे असाच पडलाय एक, ते हात पण नाही लावणार. सो दिसतंय सोशल मीडियाला, व्हिडिओज दिसतात, बोलायला खूप पुढे आहे. सो मग आईनं सवय असं शिकवलेलं असेल, हळूहळू हळूहळू हळू हळूहळू काही नाही होत. सायकल शिकताना लागतं, काही होत नाही, शिकायची बस परत त्याच्यावरती काही होत नाही. सो एक्स्ट्रा ओव्हर पॉझिटिव्हनेस पण नको, पॅम्परिंग पण नको, ज्या त्या गोष्टी ज्या त्या ह्यानी ठरवून काहीच नको मुळात. जसं चाललंय आता, जर सपोज इथं असताना जर तिने मला काही येऊन हे केलं ते केलं, सो ते डिपेंड असणार आहे की मी कसं बिहेव करणार त्या त्या सिच्युएशननुसार. सो तुम्हाला कुणी काही बोलू द्या, be nice with your kids आणि जे पण काही असेल सो तुमच्या वेनं होऊ द्या. तुम्हाला जसं पेरेंटिंग करायचं आहे की असं काही होणार नाही, कोणी सांगतंय असंच करा, जेंटलच करा, एकदम सगळं प्रेमानं समजून सांगा, पेशन्स लेवल्स ठेवा अँड ऑल सगळं जसं तुम्हाला त्या त्या सिच्युएशनला वाटतं त्या त्यानुसार तुम्ही तुमचं बिहेव करा. फक्त एकच करा की आपण जर त्या जागी असतो आणि आपल्याला कोणी समोरच्याने असं हे केलं असतं तर आपण कसं हे केलं असतं, ही गोष्ट समोर ठेवून की बाबा ते लहान आहे, त्याची लँग्वेज जी आहे एक्सप्लेनेशनची ती हीच आहे.
काय गं मम्मी, ना मग ना आंघोळ करताना मग तसला साबण लावायचा, मळ निघताना.
हम्म? हा अच्छा, कुठं बघितलं बाळा हे?
ना टीव्ही मध्ये.
टीव्ही मध्ये बघितलं का?
हा.
अरे टीव्ही मध्ये ते ऍडव्हर्टायझिंग साठी दाखवत असतात बाळा.
ए मम्मा, होल पडला ह्याला.
कुठे रे? नाही ते होलच असतं सायकलचे बाळा ते. हे बघ तुझी छोटी भाकरी पण केली आहे मी, हे बघ दामटी
दाखव. हं? नाही.
अण्णा. तर हे तुम्हाला ओव्हरऑल कळलंच असेल की असं सगळं आहे. सो बघा तुम्ही कसं वागता, तुमच्या बेबीजचे एक्सपिरियन्सेस काय आहेत किंवा काय, हे मला कमेंट सेक्शनमध्ये ऐकायला नक्की आवडेल. सो आता आमचं छान असं दोन अंड्यांची पोळी आणि मी आता छान काहीतरी घेईल, थोडीशी शेंगदाण्याचा कूट चटणी आणि ते, आणि दोन भाकरी करून झालेल्या आहेत. सो आमचं तेवढ्यामध्ये होऊन जाईल. तर या मंडळी जेवायला आणि तुमचे पेरेंटिंगचे एक्सपिरियन्स कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून बाकी जे पण पेरेंट्स असतील, होणारे पेरेंट्स असतील.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. सो बाकीच्यांनाही तुमचे एक्सपिरियन्सेस कळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा माझं मत तुम्हाला पटलं का हेही सांगा. आणि इग्नोर तर माझ्या तोंडावर आलेला ब्लॅक हे ब्लॅकच आहे, पण अजून पण जो येतोय तो इग्नोर करून फक्त ऐका आणि सांगा.
हेच व्हिडिओ बघ
काय बाबड्या,
अ, ना आ, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर ना आम- आम्हाला thank you म्हणा आणि ना अ, अ, आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला बाय, भूक लागली आता मला आणि मला भाकरी स्वयंपाक येतो बरं का.
धन्यवाद. Good night.
किती छान झाली बघितलं तुम्ही. सो या जेवायला गरम गरम भाकरी आणि अंड्याची पोळी. सो चला,
अंड्याची पोळी तर फुटलेली आणि परत बनवली.
<laughs> फुटलेली टाकून दिली, दोन राहिली त्याचीच बनवली. सो एकच बनवली, आता दोघीच खाऊ आणि थोडंसं काहीतरी घेऊ सोबत, लोणचं पण आहे किंवा चटणी वगैरे काहीतरी असं. सो चला, good night,
Good night.
sweet dreams,
Sweet dreams.
take care.
Take care.